आज सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पदकाने एकूण त्रेसष्ट मोबाईल त्याची अंदाजे किंमत नऊ लाख सत्तावन्न हजार रुपये आहे असे गाळ झालेले त्रेसष्ट मोबाईल शोधून संबंधित मोबाईल धारकास परत करण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे यामध्ये प्रामुख्याने बाजाराच्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी बाजारपेठेमध्ये किंवा इतरत्र पडून गाळ झाले अशा स्वरूपाच्या तक्रारी यांच्या होत्या त्या तक्रारीच्या अनुषंगाने मागच्या दोन महिन्यातील ह्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाने सायबरच्या मदतीने सदरील मोबाईल लोकेशन वरून ट्रेस करून संबंधित मोबाईल शोधून काढून संबंधित आज ताब्यात दिलेल्या आहेत